नमस्कार मित्रांनो, आपला आवडता पुसेगाव हिंदकेसरीचा मानकरी घरणिकीकरांचा राजा हा आता येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ, नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, चालू सीझनमध्ये तुफान फॉर्ममध्ये असलेला घरणीकरांचा राजा म्हणजेच चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ज्याला संबोधलं जातो तो गरिबा घरचा बैल हिंदकेसरी घरनिकीचा राजा हा तुम्हाला तर माहीतच आहे. आत्ताच्या चालू सीझनमध्ये अतिशय तुफान फॉर्ममध्ये आहे. अलीकडेच झालेल्या 8 ते 9 मैदानामध्ये मित्रांनो जवळपास सलग 5 मैदानामध्ये प्रथम क्रमांक करून घरनिकीच्या राजानं आपला आपला दबदबा दाखवून दिलेला होता. त्याचबरोबर मित्रांनो, कदमवाडी या ठिकाणी झालेल्या हिंदकेसरीच्या मैदानामध्ये देखील हा आपला घरणिकीकरांचा राजा पळण्यासाठी आला होता. घरनिकीचा राजा आणि कॉकटेल सुंदर उर्फ कॉकटेल ही जोडी आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसली. गट, सेमी, फायनल तिन्ही फेरे ही गाडी सुंदर अशी पळून त्या हिंदकेसरी मैदानाची गुलालाची मानकरी मित्रांनो ठरलेली होती. आता त्याचबरोबर घरनिकीचा राजा हा आपल्याला येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. भव्य bailgada sharyat एक आदत एक बैल शनिवार दिनांक 17/8/2024 रोजी मौजे अमरापूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी हे एक मित्रांनो भव्य असं एक आदत एक बैल मैदान होणार आहे. या मैदानाचं बक्षीस स्वरूप प्रथम क्रमांक 1 लाख, द्वितीय 70,000, तृतीय 50,000, चतुर्थ 30,000, पंचम 20,000 आणि सहावा क्रमांक 1,000 अशी भव्य अशी बक्षीस स्वरूप या मैदानामध्ये राहणार आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 live या यूट्यूब चॅनलवरती करण्यात येणार आहे. त्याचबरोबर ओपन bailgadi sharyat Shri Siddhanath व श्री महालक्ष्मी यात्रेचे जुने हिंदकेसरी देशमुख पट्टा bailgadi sharyat 41 पट्टा माळशिरस या ठिकाणी सालापाताप्रमाणे ऐतिहासिक मैदान ज्याचे हिंदकेसरीचे प्रमाणपत्र दिले जाते असे मैदान 17/8/2024 वार शनिवार या दिवशीच होणार आहे. या मैदानाचं बक्षीस स्वरूप आहे प्रथम क्रमांक 1,11,000, द्वितीय क्रमांक 81,000, तृतीय क्रमांक 55,000, चतुर्थ क्रमांक 31,000, पंचम क्रमांक 21,000, सहावा क्रमांक 15,000 आणि सातवा क्रमांक 11,000 असे भव्य आणि दिव्य बक्षीस स्वरूप या मैदानामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवरती करणार येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की आपला आवडता घरणीकरांचा राजा हा कोणत्या मैदानामध्ये येणार? तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो 41 फाटा या ठिकाणी जे हे हिंदकेसरीचं मैदान होणार आहे या ठिकाणी आपल्याला आपला आवडता घरनिकीकरांचा राजा हा 100% मित्रांनो पळताना दिसणार आहे. या मैदानामध्ये राजा कोणासोबत पळणार हे तुम्हाला लवकरच आपल्या व्हिडिओद्वारे कळवण्यात येईल. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.